नमस्कार. आपण अनेकदा असं गृहीत धरतो की नाही की विवाह संस्था जशी आज आहे तशीच ती नेहमी होती.
हो, अगदी.
पण ही संस्था नेमकी किती जुनी असेल? म्हणजे विचार करा, मेसोपोटेमियामध्ये सुमारे 2350 BC, म्हणजे आजपासून 4500 वर्षांपूर्वीपासून याचे पुरावे सापडतात.
हो, खूप जुने पुरावे आहेत.
आणि ही संकल्पना जगभरात असली तरी तिचं स्वरूप, तिचे नियम हे सगळं संस्कृती आणि काळानुसार सतत बदलत गेलंय, नाही का?
अगदी बरोबर. तिची रूपं खूप वेगवेगळी राहिली आहेत.
तर आज आपण याच बदलांचा मागोवा घेणार आहोत आणि विशेषतः सर्वसामान्य माणसाला यात स्थान कसं मिळत गेलं हे बघूया.
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. कारण विवाह जरी जागतिक संकल्पना असली तरी तिचे नियम, संधी हे सगळ्यांसाठी सारखे नव्हते. आजची आपली चर्चा मग मानववंशशास्त्र, हम्मुराबी संहितेसारखे प्राचीन कायदे,
हम्मुराबी संहिता, हो.
प्राचीन भारतातल्या पद्धती आणि विशेषतः एकाच जोडीदाराच्या पद्धतीकडे म्हणजे मोनोगॅमीकडे समाजाचा प्रवास कसा झाला यावर आधारलेली असेल.
म्हणजे आपला उद्देश हा आहे की विवाहाचा हा जो वैविध्यपूर्ण इतिहास आहे तो समजून घ्यायचा आणि सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीनं तो कसा होता हे पाहायचंय.
बरोबर.
ठीक आहे, मग सुरुवातीपासून सुरुवात करूया. अगदी सुरुवातीच्या काळाबद्दल काय माहिती आहे? तेव्हा कशी होती ही संस्था?
इथे ना दोन थोडे परस्पर विरोधी विचार दिसतात.
अच्छा.
हो, म्हणजे महाभारतातल्या एका उल्लेखावरून असं वाटू शकतं की सुरुवातीला लैंगिक संबंधांबाबत कोणतीच बंधनं नव्हती, म्हणजे ज्याला प्रोमिस्क्युटी म्हणतात तशी स्थिती होती.
ओके.
पण दुसरीकडे ऋग्वेदासारख्या अगदी प्राचीन ग्रंथांमध्ये पाहिलं तर विवाह संस्थेचे उल्लेख सुरुवातीपासूनच दिसतात. त्यामुळे नेमकं काय होतं हे ठामपणे सांगणं जरा अवघड आहे.
पण मग विवाहाची अगदी मूलभूत व्याख्या काय केली जाते? म्हणजे काय नक्की?
सोप्या भाषेत सांगायचं तर विवाह म्हणजे समाजाने मान्यता दिलेलं एक बंधन.
बंधन.
हो. यातून पती पत्नी, त्यांची मुलं, नातेवाईक यांच्यात काही विशिष्ट अधिकार आणि जबाबदाऱ्या निश्चित होतात. पण हे लक्षात ठेवायला हवं की इतिहासात या बंधनाची रूपं खूप वेगवेगळी होती.
हो, तुम्ही म्हणालात तसं. जसं की कोणती रूपं होती?
आज आपल्याला जी एकाच जोडीदाराची पद्धत म्हणजे मोनोगॅमी माहितीये ती तर आहेच, पण इतिहासात बघितलं तर बहुपत्नीत्व म्हणजे पॉलिजनी, एका पुरुषाला अनेक पत्नी.
हो, हे माहिती आहे.
मग बहुपतित्व म्हणजे पॉलिअँड्री, एका स्त्रीला अनेक पती असणं, आणि अगदी समूह विवाह म्हणजे ग्रुप मॅरेज असेही प्रकार होते.
अरे बापरे, समूह विवाह पण.
हो, पण आज आपण मुख्यत्वे मोनोगॅमी आणि पॉलिजनीवर जास्त बोलूया, कारण त्यांचा प्रभाव मोठा दिसतो इतिहासात.
ठीक आहे, मग प्राचीन मध्यपूर्वेचं उदाहरण घेऊ. तुम्ही म्हणालात मेसोपोटेमियात 2350 BC पासून पुरावे आहेत. बॅबिलोनियन कायद्यांमध्ये, जसं की ती हम्मुराबी संहिता, त्यात काय दिसतं?
हमुराबी संहितेत ना साधारणपणे एकाच जोडीदाराची पद्धत होती, म्हणजे सर्वसामान्यांसाठी तरी तीच लागू होती.
अच्छा.
पण त्यात एक अट होती, जर पहिल्या पत्नीला मूल झालं नाही तर तिच्या संमतीनेच बरं का, पुरुषाला दुसरी पत्नी करण्याची मुभा होती.
तिच्या संमतीने. इंटरेस्टिंग.
हो, अर्थात राजघराण्यासारखे जे उच्चभ्रू लोक होते त्यांच्यासाठी नियम थोडे सैल होते. त्यांना एकापेक्षा जास्त पत्नी ठेवता येत असत आणि पत्नीसोबत कमी अधिकार असलेल्या उपपत्नी म्हणजे कॉन्क्युबाईन्स ठेवण्याची पण पद्धत होती.
आणि हिब्रू परंपरेत काय वेगळं होतं?
हिब्रू परंपरेत पत्नीकडे काही प्रमाणात मालमत्ता म्हणून पाहिलं जायचं आणि तिथे ना बीना नावाची एक इंटरेस्टिंग विवाह पद्धती होती.
बीना, हो. ती काय होती नक्की?
हो, सांगते. तर त्या पद्धतीत पत्नी तिच्या स्वतःच्या मालकीच्या तंबूत राहत असे.
स्वतःच्या तंबू?
हो, त्यामुळे तिला तिच्या पतीपासून आणि त्याच्या कुटुंबापासून बऱ्यापैकी स्वातंत्र्य मिळत असे, जे त्या काळात खूप लक्षणीय होतं, नाही का?
नक्कीच. हे खूपच वेगळं वाटतंय. आता येऊया प्राचीन भारताकडे आणि इथे खरी गंमत आहे असं तुम्ही म्हणाला होतात.
हो.
आणि इथल्या पद्धतींमध्ये सर्वसामान्यांसाठी काय संधी होत्या किंवा त्यांच्यावर काय बंधनं होती, हे जरा जास्त स्पष्टपणे दिसतं का?
अगदी बरोबर. प्राचीन भारतात विवाह हा एक अत्यंत महत्वाचा संस्कार मानला जाई. नुसता संस्कार नाही, तर कर्तव्य.
कर्तव्य? कसलं कर्तव्य?
धर्म टिकवण्यासाठी आणि प्रजानिर्मितीसाठी विवाह आवश्यक मानला जाई. गृहस्थाश्रम म्हणजे जे कौटुंबिक जबाबदाऱ्या स्वीकारण्याचा टप्पा आहे, तो जीवनातल्या चार आश्रमांमधला दुसरा आणि खूप महत्वाचा. यात पती पत्नी एक अविभाज्य घटक मानले जात असत आणि कुटुंब हे समाजाचं आणि अगदी राजकारणाचं पण मूलभूत एकक होतं.
आणि मनुस्मृतीने तर विवाहाचे 8 प्रकार सांगितले आहेत. 8, हे तर खूपच झाले.
हो, 8 प्रकार आहेत.
यात मग सर्वसामान्यांसाठी काय चित्र दिसतं? म्हणजे कुठले प्रकार त्यांच्यासाठी होते?
या 8 प्रकारांना आपण सोयीसाठी 3 गटात विभागू शकतो. पहिले 4 जे आहेत, ब्राह्म, दैव, आर्ष आणि प्राजापत्य, हे वडीलधाऱ्यांनी किंवा समाजाने मान्यता दिलेले प्रतिष्ठित मार्ग मानले जात.
म्हणजे अरेंज्ड मॅरेजसारखे?
हो, साधारण तसं म्हणता येईल. हे जास्त करून उच्च वर्गांमध्ये किंवा परंपरेनुसार होणारे विवाह होते, जिथे कुटुंब आणि समाजाचा सहभाग महत्वाचा असायचा.
म्हणजे हे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेरचे होते असं नाही म्हणता येणार, पण जास्त पारंपरिक होते. मग दुसरे प्रकार कोणते?
दुसरा गट जो आहे त्यात थोडं स्वातंत्र्य किंवा परिस्थितीचा प्रभाव जास्त दिसतो. यात येतो गांधर्व विवाह.
गांधर्व हा ऐकलाय?
हां, म्हणजे आपला थेट लव्ह मॅरेज. मुलगा आणि मुलगी एकमेकांच्या पसंतीने पालकांच्या संमतीशिवाय एकत्र येतात.
अच्छा, पालकांच्या संमतीशिवाय सुद्धा.
हो, हा प्रकार सर्वसामान्यांसाठी खूप महत्वाचा होता, कारण तो निवडीच्या स्वातंत्र्यावर आधारित होता. अर्थात समाजाने त्याला नेहमीच आदर्श मानलं असं नाही, पण तो अस्तित्वात होता.
हे महत्वाचं आहे.
याच गटात आसुर विवाह पण येतो. यात वर मुलीच्या कुटुंबाला पैसे देतो, म्हणजे वधूमूल्य देतो आणि मग लग्न करतो.
म्हणजे पैसे देऊन. हे तर विचित्र वाटतंय.
हो, हे दाखवतं की काही वेळा आर्थिक व्यवहार हे लग्नाचं कारण बनू शकत होतं.
आणि तिसरा गट कोणता?
तो नकारात्मक वाटतोय तुम्ही म्हणालात तसा.
हो, शेवटचे दोन प्रकार आहेत, राक्षस आणि पैशाच. हे पूर्णपणे निंदनीय मानले गेले आहेत. राक्षस विवाह म्हणजे मुलीचं अपहरण करायचं आणि तिच्याशी जबरदस्तीनं लग्न करायचं.
अरे देवा.
आणि पैशाच विवाह म्हणजे फसवणूक करून मुलगी झोपेत असताना किंवा शुद्धीत नसताना तिच्याशी संबंध ठेवून विवाह करणं. हे प्रकार म्हणजे स्त्रियांच्या अधिकारांचं आणि इच्छेचं सरळ सरळ उल्लंघन होतं.
म्हणजे ह्या 8 प्रकारांमध्ये गांधर्व विवाहामुळे पसंतीला वाव होता, पण बाकी ठिकाणी कुटुंब, समाज, पैसा किंवा अगदी जबरदस्ती यांचा प्रभाव जास्त होता.
बरोबर.
मग जोडीदार निवडताना काय निकष असायचे? म्हणजे सर्वसामान्य माणूस काय बघायचा?
निकष बरेच होते आणि ते वर आणि वधूसाठी वेगवेगळे होते. वरामध्ये काय बघितलं जाई तर बुद्धिमत्ता, चांगलं चारित्र्य, आरोग्य, आर्थिक स्थिरता आणि समाजात चांगली पत.
म्हणजे स्टँडर्ड गोष्टी.
हो, काही शारीरिक किंवा मानसिक दोष म्हणजे गंभीर आजार, नपुंसकत्व वगैरे किंवा वाईट वागणूक असेल तर असे वर टाळले जात. महाभारतात तर असंही म्हटलंय की वर आणि वधूची आर्थिक आणि शैक्षणिक पात्रता समान असावी.
अच्छा, हे पण. का बरं?
कदाचित जोडप्यात सुसंवाद राहावा हा उद्देश असावा.
आणि वधूसाठी काय बघितलं जाई? तिच्यासाठी नियम जास्त कडक वाटतात असं तुम्ही म्हणालात.
हो, वधूसाठी निकष जरा जास्त तपशीलवार होते. म्हणजे ती चांगल्या कुटुंबातली असावी, निरोगी, बुद्धिमान, सुंदर आणि काही विशिष्ट शुभ लक्षणं असलेली असावी अशी अपेक्षा असे.
शुभ लक्षणं म्हणजे?
म्हणजे शारीरिकदृष्ट्या काही गोष्टी शुभ मानल्या जात. कामसूत्रानुसार तर ती वरापेक्षा वयाने लहान, कुमारी आणि शक्यतो समान जातीची असावी असं म्हटलंय. आणि काही गोष्टी स्पष्टपणे टाळायला सांगितल्या होत्या, जसं की काही शारीरिक व्यंग, गंभीर आजार किंवा अगदी बोलण्या वागण्यातले काही दोष, म्हणजे बडबडी असणं, घोगरा आवाज असणं वगैरे.
म्हणजे खूपच डिटेल लिस्ट होती तर.
हो, आणि एक विशेष गोष्ट म्हणजे ज्या मुलीला भाऊ नसेल तिला निवडताना जरा विचार केला जाई.
भाऊ नसलेल्या मुलीला का टाळलं जाई? काय कारण?
यामागे पुत्रिका पुत्र नावाची एक संकल्पना होती.
पुत्री का पुत्र?
हो, म्हणजे अशी भीती असायची की भाऊ नसलेल्या मुलीचा मुलगा म्हणजे नातू हा आजोबांच्या संपत्तीचा वारस बनेल आणि मग तो स्वतःच्या वडिलांसाठी श्राद्ध वगैरे धार्मिक कार्य करू शकणार नाही. हा मुख्यत्वे संपत्ती आणि वारसा हक्काशी जोडलेला मुद्दा होता.
बापरे! म्हणजे हे निकष बघता असं वाटतं की सर्वसामान्य माणसासाठी, विशेषतः मुलींसाठी निवड फारच मर्यादित असणार.
हो, बऱ्याचदा तसंच असणार.
आणि तुम्ही मगाशी म्हणालात की पत्रिका जुळवण्याला तेव्हा महत्त्व नव्हतं, हे खरे आहे?
हो, हे खूप महत्वाचं आहे. आज आपण कुंडली जुळवण्याला इतकं महत्त्व देतो, पण प्राचीन धर्मग्रंथामध्ये म्हणजे गृहसूत्र किंवा धर्मसूत्रांमध्ये त्याचा उल्लेख मिळत नाही.
काय सांगताय?
हो, कारण ज्योतिषशास्त्र तेव्हा इतकं विकसित झालेलं नव्हतं. ही पद्धत नंतरच्या काळात साधारण इसवी सनाच्या मध्यापासून जास्त प्रचलित झाली. त्यामुळे सुरुवातीच्या काळात चारित्र्य, आरोग्य, कुटुंब यावरच जास्त भर होता.
अच्छा, हे इंटरेस्टिंग आहे. आता जरा आर्थिक बाबींकडे वळूया. हुंडा आणि स्त्रीधन. आज हुंडा ही किती मोठी सामाजिक समस्या आहे. प्राचीन भारतात काय स्थिती होती याची?
गंमत म्हणजे खरं सांगायचं तर प्राचीन भारतात हुंडा पद्धत म्हणजे डावरी नव्हतीच.
नव्हती अजिबात?
नाही. उलट सुरुवातीला वराकडची मंडळी मुलीच्या कुटुंबाला वधूमूल्य म्हणजे ब्राईड प्राईज देत असत.
अरे वा, म्हणजे उलटं होतं तर.
हो, त्यामागचा विचार असा होता की ते मुलीला तिच्या कुटुंबापासून दूर नेतायत, तिची श्रमशक्ती कमी करतायत, तर त्याची भरपाई म्हणून हे मूल्य द्यायचं. अर्थात श्रीमंत आणि राजघराण्यांमध्ये प्रेमापोटी भेटवस्तू देणं वेगळं, पण हुंडा ही संकल्पना नव्हतीच.
मग हा हुंडा आला कुठून? कधी सुरू झाला?
काय झालं की हळूहळू विवाहाकडे कन्यादान म्हणून बघितलं जाऊ लागलं, म्हणजे मुलीला दान देण्याची गोष्ट. मग वडिलांकडून मुलीला स्वेच्छेने भेटवस्तू देण्याची प्रथा सुरू झाली, पण ती भेट होती, मागणी नव्हती.
अच्छा. मध्ययुगात, विशेषतः राजपुतानामध्ये साधारण 13-14व्या शतकात फक्त राजघराण्यांमध्ये आणि श्रीमंतांमध्ये हुंडा घेण्याची पद्धत वाढली. सर्वसामान्यांमध्ये ही पद्धत पसरायला आणि तिचं आजचं भीषण स्वरूप यायला तर गेल्या 150-200 वर्षांचा काळ जावा लागला.
म्हणजे सुरुवातीला वधूमूल्य होतं, जे मुलाच्या कुटुंबावर भार टाकत होतं, आणि नंतर हुंडा आला, जो मुलीच्या कुटुंबावर भार टाकू लागला.
अगदी.
या दोन्हीमुळे सर्वसामान्य लोकांच्या लग्नाच्या संधींवर नक्कीच परिणाम झाला असणार, नाही का?
नक्कीच. जिथे वधूमूल्य जास्त असेल तिथे गरीब मुलाला लग्न करणं अवघड झालं असेल. आणि नंतरच्या काळात जिथे हुंडा पद्धत रूढ झाली तिथे तर मुलीच्या वडिलांवर प्रचंड आर्थिक आणि सामाजिक दबाव आला.
हो, ते आजही दिसतं. यामुळे अनेकदा मुलीचं लग्न लवकर उरकून टाकण्याची किंवा अगदी अयोग्य स्थळं निवडण्याची पण वेळ येत असेल. याउलट स्त्रीधन नावाची चांगली संकल्पना होती.
स्त्रीधन? ते काय?
स्त्रीधन म्हणजे विवाहाच्या वेळी वधूला तिच्या आईवडिलांकडून किंवा सासरकडून मिळणारी तिची वैयक्तिक मालमत्ता, म्हणजे दागिने, कपडे, भांडी वगैरे. त्यावर तिचा मर्यादित का होईना पण हक्क मानला जाई.
ओके, म्हणजे तिची स्वतःची प्रॉपर्टी.
हो.
आता विवाहाच्या वयाबद्दल बोलूया. ते कसं बदलत गेलं आणि त्याचा सर्वसामान्यांवर काय परिणाम झाला?
विवाहाचं योग्य वय काळ, प्रदेश आणि अगदी जातीनुसार खूप बदलत गेलं. वेदकाळापासून साधारण 5व्या शतकापर्यंत बघितलं तर मुलांचं वय साधारण 20 असायचं, म्हणजे शिक्षण वगैरे पूर्ण झाल्यावर, आणि मुलींचं वय 15 किंवा त्याहून जास्त.
म्हणजे तेव्हा बालविवाह नव्हते?
नाही, तेव्हा तसं दिसत नाही. पण धर्मसूत्रांच्या काळात म्हणजे साधारण 400 BC ते 100 AD मुलींचे विवाह थोडे लवकर, म्हणजे पौगंडावस्था सुरू होण्याच्या सुमारास करण्याची प्रवृत्ती वाढलेली दिसते.
हं.
आणि हे वय आणखी कमी का झालं? म्हणजे साधारण 200 AD नंतर तर बालविवाह अगदी सर्रास होऊ लागले असं म्हणतात.
हो, त्याची अनेक सामाजिक, धार्मिक आणि राजकीय कारणं दिली जातात.
जसं की?
एक म्हणजे जैन आणि बौद्ध धर्माचा प्रभाव वाढला तेव्हा मुली कदाचित सांसारिक जीवन सोडून दीक्षा घेतील ह्या भीतीने पालक त्यांचं लग्न लवकर लावून देत असावेत, असं काही अभ्यासक मानतात.
अच्छा.
दुसरं म्हणजे हळूहळू मुलींसाठी विवाह हा जणू उपनयन संस्काराचा पर्याय मानला जाऊ लागला. उपनयन मुलांसाठी महत्वाचं मानलं जाई तसा मुलींसाठी विवाह. त्यामुळे अगदी 8-10व्या वर्षीही लग्न होऊ लागले.
8-10व्या वर्षी?
हो.
अजून काही कारणं होती का यामागे?
होती ना. जिथे वधूमूल्य घेण्याची पद्धत होती तिथे काही समाज लवकर लग्न लावून देऊन आर्थिक फायदा मिळवत असावेत. मग जातीव्यवस्था अधिक घट्ट आणि गुंतागुंतीची झाली, अनेक पोटजाती निर्माण झाल्या. साधारण 8-9व्या शतकापासून आंतरजातीय विवाहांवर कडक बंधनं आली. त्यामुळे आपल्याच पोटजातीत योग्य वर मिळणं अवघड झालं. मग जो योग्य वर मिळेल त्याच्याशी लगेच लग्न लावून देण्याची, म्हणजे संधी न गमावण्याची वृत्ती वाढली.
म्हणजे स्थळ चुकवायचं नाही म्हणून लवकर उरकून टाकायचं.
अगदी तसंच.
आणि बाहेरच्या परिस्थितीचा पण परिणाम झाला असेल ना, आक्रमणं वगैरे?
नक्कीच. परकीय आक्रमणं, विशेषतः मुस्लिम राजवटीच्या काळात समाजात एक प्रकारची असुरक्षिततेची भावना वाढली. पालक जर गेले तर मुली अविवाहित आणि असुरक्षित राहतील या भीतीने सुद्धा बालविवाह वाढले.
ओके.
आणखी एक गोष्ट म्हणजे संयुक्त कुटुंब पद्धती. त्यामुळे तरुण जोडप्यांची जबाबदारी घ्यायला वडीलधारी मंडळी घरात असायची. त्यामुळे लहान वयात लग्न लावून देणं सोपं जाई. आणि असाही एक विचार होता की मुलगी लहान वयात सासरी गेली तर लवकर जुळवून घेते, घरात वाद होत नाहीत वगैरे.
म्हणजे अनेक कारणं होती तर. आता आंतरजातीय विवाहांबद्दलचे नियम कसे होते? त्यात काही लवचिकता होती का?
तिथे एकदम स्पष्ट उतरंड होती. म्हणजे उच्च जातीतला पुरुष आणि त्याच्यापेक्षा खालच्या जातीतली स्त्री यांच्यातला विवाह, ज्याला अनुलोम म्हणतात, तो काही प्रमाणात स्वीकारला जाई. म्हणजे आदर्श नाही, पण चालायचा.
ओके.
पण याच्या उलट, म्हणजे उच्च जातीतली स्त्री आणि निम्न जातीतला पुरुष यांच्यातला विवाह, ज्याला प्रतिलोम म्हणतात, तो मात्र पूर्णपणे निषिद्ध आणि अस्वीकार्य मानला जाई.
अजिबात नाही.
अजिबात नाही. यातून जातीव्यवस्थेची पकड किती घट्ट होती हे स्पष्ट दिसतं.
खरंय. हे सगळं पाहता प्राचीन भारतात विवाहाचे नियम आणि पद्धती खूपच गुंतागुंतीच्या होत्या आणि त्याचा सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यावर, त्याच्या निवडीवर थेट परिणाम होत होता, हे नक्की.
हो, नक्कीच. आता आपण एका मोठ्या बदलाकडे वळूया. जगभरात एकाच जोडीदाराची पद्धत म्हणजे मोनोगॅमी ही कशी आणि का रूढ झाली? कारण आपण पाहिलं की बहुपत्नीत्व पण अस्तित्वात होतं, विशेषतः श्रीमंत आणि शक्तिशाली लोकांमध्ये. मग हा बदल कसा झाला?
मोनोगॅमीच्या उदयामागे अनेक सिद्धांत आहेत. त्यात जैविक कारणं पण आहेत आणि सांस्कृतिक पण.
जैविक काय कारणं?
जैविकदृष्ट्या बघितलं तर मानवी बाळाचा मेंदू मोठा असतो आणि त्याच्या विकासाला जास्त काळ लागतो, बरोबर?
हो.
त्यामुळे दोन्ही पालकांच्या, विशेषतः वडिलांच्या मदतीची गरज वाढली असावी. आई एकटी किती करणार? तसेच मर्यादित साधनसंपत्ती वाटली जाऊ नये, जोडीदाराची नीट काळजी घेता यावी, यातूनही मोनोगॅमीला चालना मिळाली असेल असं मानलं जातं.
आणि गटातला संघर्ष कमी करण्यासाठी वगैरे पण.
हो, तो पण एक सिद्धांत आहे. म्हणजे गटांतर्गत पुरुषांमधला संघर्ष कमी करण्यासाठी पण ही पद्धत फायद्याची ठरली असेल.
पण फक्त जैविक कारणं पुरेशी वाटत नाहीत, संस्कृतीचा वाटा मोठा असेल ना?
नक्कीच. खरं तर अनेक अभ्यासक मानतात की सांस्कृतिक आणि सामाजिक आर्थिक घटक जास्त महत्वाचे ठरले. बॅटझिक आणि लो नावाच्या अभ्यासकांच्या मते मोनोगॅमी ही अनेकदा उच्च भूवर्गाने लादली.
लादली? कशासाठी?
करण्यासाठी, म्हणजे वारसा हक्क वगैरे नीट राहावा म्हणून. उदाहरणार्थ रोमन सम्राट ऑगस्टसने केलेले कायदे किंवा नंतर ख्रिश्चन चर्चने मोनोगॅमीला दिलेला कायदेशीर आणि धार्मिक आधार.
अच्छा, म्हणजे ही पद्धत वरून खाली झिरपत आली असं म्हणता येईल का?
काही प्रमाणात तसं म्हणता येईल. दुसरा महत्वाचा सांस्कृतिक बदल काय झाला तर सुमारे 10,000 वर्षांपूर्वी नवपाषाण युगात शेतीचा शोध लागला.
हो, शेतीमुळे खूप बदल झाले.
अगदी. त्यामुळे खाजगी मालमत्ता आणि वारसा हक्काची संकल्पना महत्वाची झाली. आता पुरुषांना आपली मालमत्ता आपल्याच मुलांना मिळावी यासाठी पितृत्व निश्चित असणं गरजेचं वाटू लागलं.
बरोबर.
आणि मोनोगॅमीमुळे हे सोपं होतं. याचे काही जेनेटिक पुरावे पण आहेत जे याच काळात मोनोगॅमीकडे कल वाढल्याचं सूचित करतात.
पण तरीही असं म्हटलं जातं की मानव पूर्णपणे मोनोगॅमस नाहीये, त्याला सौम्यपणे बहुपत्नीक म्हणतात. हे कसं?
बरोबर. मानव वंशशास्त्रज्ञ मानवाला माइल्डली पॉलिजिनस मानतात. याचा अर्थ काय की जरी अनेक संस्कृतींमध्ये बहुपत्नीत्वाला परवानगी असली तरी प्रत्यक्षात खूप कमी पुरुष, साधारण 5% पेक्षाही कमी, एकाच वेळी एकापेक्षा जास्त पत्नी करत असत.
फक्त 5%?
हो, साधारणपणे. ही पद्धत सहसा फक्त खूप श्रीमंत किंवा शक्तिशाली पुरुषांपुरतीच मर्यादित असायची. बहुतेक सामान्य लोक मोनोगॅमसच राहत असत, परिस्थितीमुळे का होईना.
म्हणजे गरज म्हणून किंवा आर्थिक क्षमतेअभावी.
हो. आणि मग हळूहळू ग्रीस, रोम आणि नंतर युरोपात कायद्याने मोनोगॅमीज नॉर्मा म्हणजे प्रमाण पद्धत बनली.
म्हणजे बहुपत्नीत्व हे मुख्यत्वे सत्ता आणि संपत्तीशी जोडलेलं होतं, तर मोनोगॅमी हळूहळू सर्वसामान्यांसाठी आणि नंतर कायद्याने बंधनकारक झाली.
अगदी तसं झालं.
आणि आजकाल एक नवीन शब्द ऐकू येतो, सिरियल मोनोगॅमी. म्हणजे घटस्फोटानंतर पुन्हा लग्न करणं. याबद्दल काय सांगाल?
हो, वाढत्या घटस्फोटांच्या दरांमुळे ही संकल्पना आता महत्वाची ठरतीये. याचा अर्थ काय तर एकावेळी एक जोडीदार, पण आयुष्यात एकापेक्षा जास्त जोडीदार असणं.
काही अभ्यासक याची तुलना पारंपरिक मोनोगॅमी आणि बहुपत्नीत्वाशी पण करतात, कारण इथेही एका व्यक्तीचे लैंगिक आणि भावनिक संबंध आयुष्यात एकापेक्षा जास्त व्यक्तींशी येतात, जरी ते एकाच वेळी नसले तरी. हे आधुनिक काळात संबंधांचं स्वरूप कसं बदलतंय हे दाखवतं.
खरंय. या सगळ्या ऐतिहासिक प्रवासाच्या पार्श्वभूमीवर आज विवाहाचं स्वरूप कसं आहे? काय बदल दिसतायत आणि काय गोष्टी अजूनही टिकून आहेत?
आज जगभरात समान हक्क, निवडीचं स्वातंत्र्य यावर जास्त भर दिला जातो हे तर स्पष्ट आहे.
हो.
अनेक देशामध्ये समलिंगी विवाहांना कायदेशीर मान्यता मिळते आहे. एकत्र राहणं म्हणजे कोहॅबिटेशन किंवा ज्याला आपण लिव्ह इन रिलेशनशिप्स म्हणतो, ते अधिक स्वीकार्य होत आहे. म्हणजे विवाहाची पारंपरिक चौकट थोडी सैल होती आहे.
पण दुसरी बाजू पण आहे, नाही का?
नक्कीच आहे. त्याचवेळी काही जुन्या समस्या अजूनही खूप गंभीर आहेत. जगभरात अनेक ठिकाणी आजही सक्तीचे विवाह होतात, बालविवाह होतात, कौटुंबिक हिंसाचार ही एक मोठी जागतिक समस्या आहे. आणि भारतात हुंड्यासारख्या किंवा काही समाजांमध्ये आजही वधूमूल्यासारख्या आर्थिक बाबींचा दबाव दिसतोच.
म्हणजे विवाह संस्था आजही स्थिर नाहीये, ती सतत बदलत आहे, विकसित होत आहे.
अगदी तसंच, ती कधीच स्थिर नव्हती आणि आजही नाहीये.
तर आजच्या या आपल्या सविस्तर चर्चेतून आपण काय महत्त्वाचे मुद्दे घेतले असं म्हणता येईल? आपण पाहिलं की विवाहाची पाळेमुळं किती जुनी आहेत. मेसोपोटेमिया, प्राचीन भारत.
हो, खूप खोलवर रुजलेली आहेत.
भारतातले ते 8 प्रकार पाहिले आपण, ज्यात गांधर्व विवाहासारख्या निवडीच्या शक्यतेबरोबरच सामाजिक आर्थिक बंधनं किती होती हे पण दिसलं.
बरोबर.
मग एकाच जोडीदाराच्या पद्धतीकडे म्हणजे मोनोगॅमीकडे झालेला प्रवास पण सरळ नव्हता. त्यात जैविक, सामाजिक, आर्थिक, राजकीय कितीतरी घटक होते.
खूप गुंतागुंत होती त्यात.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या बदलांचा सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यावर, त्याच्या लग्नाच्या संधींवर, त्याच्या निवडीवर कसा परिणाम होत आलाय हे आपण पाहिलं.
हो, हा प्रवास खरंच खूप गुंतागुंतीचा आणि बहुआयामी राहिला आहे.
आणि म्हणूनच आजचा शेवटचा विचार. आपण पाहिलं की विवाहाचं स्वरूप कसं सतत बदलत आलंय आणि त्याचे कितीतरी ऐतिहासिक प्रकार आपण पाहिले. आज एकीकडे वैयक्तिक स्वातंत्र्य आणि निवडीला महत्त्व मिळतंय, पण दुसरीकडे जुने सामाजिक आणि आर्थिक दबावही आहेतच.
हो, दोन्ही गोष्टी दिसतात.
तर मग ह्या पार्श्वभूमीवर विवाह संस्थेचं भविष्य काय असेल, ती अजून कोणती नवी रूपं धारण करेल, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?
नक्कीच विचार करायला लावणारा प्रश्न आहे.